हॅलो फ्रेंड्स, आज आपण पावभाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक पाव पत्ताकोबी घेतलेली आहे, एक पाव फुलकोबी घेतलेली आहे आणि 3 गाजर आहेत जे मी धुवून स्वच्छ त्यांच्या वरची साल काढून मी कापून घेतलेली आहे आणि एक पाव मटार आहेत आणि 2 बटाटे घेतलेले आहेत, 2 शिमला मिरची आहे त्या बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहे, एक मीडियम साईजचा कांदा आहे त्याला पण मी लांब असं चिरून घेतलेलं आहे, 3 टमाटर आहेत आणि एक गाठा लसण आहे. आता आपण ह्या सगळ्या भाज्या धुतलेल्या आहेत. आता आपण याला कुकरमध्ये टाकूया. या भाज्या आपण कुकरमध्ये टाकून घेऊया आणि थोडी गाजर आपण बाजूला ठेवूया आणि शिमला मिरची थोडीशीच टाकूया आणि भरपूर सारी आपण वाचवून ठेवूया भाजीमध्ये फोडणीमध्ये टाकताना. आणि याच्यातच 2 आलू टाकूया आणि याला आपण 2 ग्लास पाणी टाकून बॉईल करून घेऊया. 2 ग्लास पाणी टाकूया आणि याच्यात थोडं मीठ टाकून घेऊया. अर्धा चम्मच आपण मीठ टाकूया आणि याला झाकण लावूया. आणि 2 शिट्ट्या काढून घेऊया. आपण एवढा अद्रकचा तुकडा घेतला आहे, त्याला कट करून घेऊया. मिक्सीच्या भांड्यामध्ये टाकूया. हे पण टाकून घेऊया. आणि हे जे 4 टमाटर आहेत, 3 टमाटर आहेत, मी यांना धुवून घेतलेलं आहे, याला कट करून घेऊया. आपलं हे सगळं कट करून झालेलं आहे. आता आपण याला मिक्सीमध्ये बारीक करूया. ही टमाटरची पेस्ट, अद्रक आणि लसण याची पेस्ट आहे ही. हे आणि हे सगळं साहित्य आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. आपला हा कुकर गार झाला की नंतर आपण फोडणी घालणार आहोत. आपली भाजी शिजलेली आहे. आपण याला आता चम्मचने असं मॅश करून घेऊया. मी गॅस पेटवला आहे आणि गॅसमध्ये मी 4 परी तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एवढं बटर टाकून घेऊया. त्याला पण आपण गरम करून घेऊया आणि तेल जोवर गरम होत आहे तोवर आपण भाज्या सगळ्या मॅश करून घेऊया. कांदा टाकून घेऊया. कांद्याला 2च मिनिट होऊ द्यायचा आहे की आपल्याला हे भाजी बाकीचे पण आपल्याला टाकून घ्यायचे आहे, गाजर आणि शिमला मिरची. याच्यासोबत आपण हेही टाकून घेऊया आणि याला पण फ्राय करूया.
याला 2-3 मिनिट फ्राय करून घेतलेलं आहे आणि हे थोडे असे आपले सॉफ्ट झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण मटारचे दाणे पण टाकून घेऊया आणि याला सुद्धा याच्यासोबत आपण शिजवून घेऊया. आपण जी टमाटरची प्युरी केली होती ती पण आता आपण टाकून घेऊया. लसण आणि अद्रक हे पण आपण याच्यामध्ये सगळं असं टाकून घेऊया आणि याला याच्यासोबत शिजू देऊया, कारण मी 5 मिनिट त्यांना शिजवून घेतलेले आहे, ते पूर्ण कुक झालेले आहेत. आणि याच्यासोबतच आपण तिखट टाकून घेऊया. मी स्वादानुसार टाकते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी या चम्मचच्या साहाय्याने 1 चम्मच टाकलेला आहे, अर्धा चम्मच मी हळद टाकलेली आहे. आणि आपण आधी पण शिजवताना भाज्यांमध्ये थोडं मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आपण थोडंसं मीठ कमी टाकूया. आत्ता मी 1 चम्मच आता टाकत आहे मीठ. त्याच्यासोबत आपल्याला 1 चम्मच गरम मसाला टाकायचा आहे आणि 1 चम्मच आपल्याला पावभाजी मसाला टाकायचा आहे. आणि आता या सगळ्याला आपण 5 मिनिट तरी शिजू देऊया आणि मग ज्या आपल्या उकळलेल्या भाज्या आहेत त्या आपण याच्यामध्ये टाकूया. आपण बघू शकता आहे की आपला मसाला किती मस्त असा टेम्पटिंग रेडी झालेला आहे की तुम्ही याच्यासोबत पण मस्त पोटभर जेवण करू शकता. आणि याच्यामध्ये आपण ह्या शिजवलेल्या सगळ्या भाज्या टाकून घेऊया. हळूहळू टाकूया कारण त्या अंगावर उडतात. असं सगळं पूर्ण टाकून घेऊया. याला छान असं मिक्स करूया आणि परत 2-3 मिनिट याला शिजवून घेऊया. वरून कोथिंबीर टाकलं की आपली भाजी एकदम रेडी झाली पावभाजीची. आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त अशी भरपूर सारी कोथिंबीर टाकूया आणि भाजीचा असा आस्वाद घेऊया. आता आपण बाजूच्या तव्यावर ब्रेड मस्त फ्राय करून घेऊया. पावाची लादी कट करून घेऊया. मस्त असे वाफाळलेले गरमागरम पाव आणि त्याच्यासोबत भाजी.
अरे, तिला फोटो काढते.